सोलापुरातील टिळक चौकातील वीरगोत्र मूळ पुरुष वीरभद्रेश्वर यांची पाच दिवसीय यात्रा महोत्सवाला रविवारी सुरुवात झाली. मंगळवारी सकाळी श्रींना महारुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन आणि महाभस्मारती झाली. सायंकाळी मंत्रोच्चारात विवाह सोहळा पार पडला. पूर्वतांनी तासभर शस्त्रखेळ सादर करून साऱ्यांचे लक्ष वेधले. मंगळवारी तिसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता श्रींस रुद्राभिषेक आणि धार्मिक विधी पार पडले. सायंकाळी सहा वाजता गोरज मुहूर्तावर अस्त्रशस्त्रांचा वापर करणारे वीरभद्रेश्वर यांचा देवी भद्रकालींसोबत विवाह लावण्यात आला. नागेश कंठीकर यांनी मंत्रपठण केले. यावेळी उपस्थित भक्तगणांनी अक्षतांची बरसात केली.
वीरभद्रेश्वरांचं हा विवाह सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही मोठ्या भक्तीनं, भावनेनं, श्रद्धेनं भाविक सर्वांना घेऊन सामावून जाणारी ही एक यात्रा आहे. ही यात्रा पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. त्या परंपरेनुसारच ही महायात्रा आज भरत आहे. भद्रकाली समेत श्री वीरभद्रेश्वराची हा विवाह सोहळा.
प्रत्येक मानवाचा विवाह होत असतो, पण देवाचं लग्न करण्याचं भाग्य आपल्या सोलापूरकरांना लाभत आहे, हे विशेष आहे. म्हणून या पवित्र कार्यात सर्वांनी सहभागी होऊन तनु मन धन रूपानं आपापली सेवा करतात.
आज सकाळी पहाटे पहाटेच्या समय ब्राह्मी मुहूर्तावर श्री महाक्षीराभिषेक, महादुग्धाभिषेक, महाधान्याभिषेक सर्व प्रकारचे अभिषेक श्री झालेले आहे. त्यातनंतर त्यानंतर श्री महाआरती, महाधुपारती करण्यात आलेली आहे. महानैवेद्याचा भोग श्रींना चढवलेला आहे.
Kia. Movement that inspires.